शस्त्र पूजा आपण दसऱ्याला करतो की नाही शस्त्रांची पूजा आपण करता की नाही तेवढ्या पुरत पराक्रम पाहिलाय महापुरुषांनी इथं रक्त आणि त्या प्राणांची आहुती दिली त्याचा गौरव किंवा त्याचं स्मरण म्हणून आपण दसऱ्याला शस्त्रांची पूजा करतो महिषासूर मर्दिनी नऊ दिवस नऊ रात्र महिषासुराचा निपात केला तिला कुठेही वेळ नव्हता रंगाच्या साड्या नेसायला तिला कुठेही वेळ नव्हता नटायला थटायला आणि गरबा खेळायला आम्ही नवरात्र असंच साजरं करतो आता तो मेसेज काही दिवसात फिरेल बघा अमुक दिवशी अमुक रंग नऊ दिवसाचे नऊ रंग आणि मग आम्ही आमच्या घरी जे काही डोकं खाऊ सगळ्यांचं की मला या रंगाची साडी पाहिजे म्हणजे पाहिजे त्या दिवशी नेसायला मला माफ करा कुठल्याही शास्त्रात कुठल्याही धर्मपुराणात असं लिहिलेलं नाहीये की देवीनी या दिवशी अमुक रंगाची साडी नेसली होती मला लिहिलं असेल तर मला आणून दाखवा माझ्याही अभ्यासात भर पडेल कुठेच लिहिलेलं नाही असं कुठेही लिहिलेलं नाही नको तो आट्टहास खरंच करू नका खरंच करू नका त्याऐवजी देवी सप्तशती देवी भागवत आमच्या मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देऊया आत्मिक बल कसं वाढेल शारीरिक बळ कसं वाढेल मानसिक बळ कसं वाढेल याचं शिक्षण देऊया अनेक गोष्टी येतो करण्यासारख्या आणि ते न करता आम्ही नको त्या गोष्टीच्या आहारी जातो ना परिणामी आमचं नुकसा नुकसान करून घेतो आणि या कर्मबंधनात सापडतो तुकोबराय म्हणतात मला या कर्मबंधनात न सोडव माझा सोडवी दातारा धर्माच्या नावाखाली आपण काहीही काही, काही खपवण्याचा प्रयत्न करतो नवरात्रीमध्ये नऊ दिवस नऊ रंगांच्या साड्या परिधान करा किंवा वस्त्र परिधान करा असं धर्मशास्त्रामध्ये कुठेही दिलेलं ग्रंथ अगदी साठ स्मृती ग्रंथ या सगळ्याचा सा जरी अभ्यास केला तरी त्याच्यामध्ये असं कुठेच लिहिलेलं नाहीये नवरात्रीला नऊ दिवसांचे कपडे घाला धर्मशास्त्रात काय दिले तर वस्त्र म्हणजे धुतलेले वस्त्र परिधान करा आणि महिलांनी जर नऊवारी साडी तर उत्तम असं शास्त्रामध्ये दिलेलं तर धर्मशास्त्र आपल्याला कधीच काहीतरी खर्चिक करायला सांगत नाही म्हणजे आता ते ट्रेंड पडलंय की नऊ रंगांच्या साड्या मग त्याच्यावर मॅचिंग कानातले मॅचिंग mm. बांगड्या मग ते असं एकदम खर्चिक ते होऊन जात खरं तर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं शास्त्र नाही आणि आज आपण बघितलं तर म्हणजे महिलाच नाही तर म्हणजे मुली पण मग त्या रंगांचे ड्रेस घालणं किंवा मग मुलं सुद्धा त्या रंगांचा शर्ट घालणं टी शर्ट घालणं असं पण दिसतंय बरोबर म्हणजे अगदी आपण म्हणतो ना की अगदी की आता कोरोनाचा काळ झाला तर त्यावेळी नऊ रंगांचे मास्क घाला अशा पण ऍडव्हर्टाईज झळत नव्हतं खरं तर चिड पण आहे खरं तर की धर्माच्या नावाखाली आपण काहीही काही खपवण्याचा प्रयत्न करतो ते अत्यंत चुकीचे म्हणजे हे काय बघायला गेलं तर काय ना वाचतो की मार्केटिंग कंपन्यांनी चालवलेला एक प्रकारे विभक्त पण आहे म्हणजे कुठेतरी त्या गोष्टी जास्त प्रमाणात विक्रीला याव्यात म्हणजे अशा प्रकारचे काहीतरी ट्रेंड येतात आणि आपल्या लोकांना धर्म शिक्षण माहित नसल्यामुळे धर्मशास्त्र माहित नसल्यामुळे या गोष्टींना बळी पडतो आपण आणि मग ज्याला परवडत नाही तर ते पण करायला जातो आणि मग म्हणतो ना अनावश्यक खर्च पण त्याच्यामध्ये वाढतो असतो